पप्पा, बाबासाहेब हे दलितांचेच नेते होते का?
हा बेटा, तुला असं का वाटतं?
नाही, कारण त्यांना म्हणतात ना अ, दलितांचा राजा किंवा दलितांचे कैवारी, मग असं का म्हणतात?
त्याचं कारण काय आहे बेटा, की लहान मुलांना शालेय अभ्यासक्रमामध्ये जी शिकवण आपण देतो त्याच्यानुसार त्या धड्याची ओळख आपल्याला होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये आम्हाला एक धडा होता, तिसरी चौथीला काहीतरी असेल, थोरांची ओळख त्या पुस्तकाचं नाव होतं. आणि त्या पुस्तकाच्या मध्ये जो बाबासाहेब आंबेडकरांचा जो धडा होता त्याला दलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं त्याचं शीर्षक होतं, टायटल होतं. आता ह्या धड्याचं म्हणजे मानसिकता बघ कशी असते की तुमच्या वयातल्या मुलांना किंवा तिसरी चौथीतला जो मुलगा असेल त्याला जर असं सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे दलितांचे कैवारी, म्हणजे तो जर दलित नसेल तर त्याची अशी मानसिकता तेव्हा होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि आपला काही संबंध नाही, कारण त्या धड्याचंच नाव दलितांचे कैवारी आहे, है ना. परंतु त्या धड्याचं नाव जर असं दिलं असतं की भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी ओळख तुला अपेक्षित आहे आज, सर्वव्यापी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज ही ओळख सर्वांना होते आहे.
पप्पा, काही प्रॉब्लेम.
तुला मी एक गोष्ट सांगतो, बाबासाहेबांचे स्वीय सचिव होते नानकचंद रत्तू, आणि ह्या नानकचंद रत्तूंनी एक किस्सा सांगितला होता. त्यांना असं विचारलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एका वाक्यात ओळख करून द्या, तर त्यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या देशातला पहिला आणि शेवटचा चमत्कार. इतकं प्रचंड कार्य प्रत्येक क्षेत्रामध्ये बाबासाहेबांनी केलेलं आहे, शेवटच्या घटकापर्यंत बाबासाहेबांचं कार्य आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फक्त ते दलितांचे कैवारी होते किंवा दलितांचे मसिहा होते असं आपल्याला म्हणता येणार नाही. लक्षात आलं तुझ्या?